राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या शिवसेना पक्ष आणि चिन्ह संदर्भात सर्वात मोठी बातमी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना दिलासा मिळणार, एकनाथ शिंदे टेन्शनमध्ये. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून शिवसेना पक्ष आणि चिन्ह या संदर्भात सुनावणी जी काही होणार आहे त्या संदर्भात राज्यात अनेक ठिकाणी चर्चा चालू आहे. ज्येष्ठ वकील, ज्येष्ठ पत्रकार तसेच राजकारणी यांच्यामध्ये जी काही चर्चा आहे त्यानुसार एकनाथ शिंदेंना येणाऱ्या चौदा तारखेला सर्वात मोठा धक्का बसू शकतो. दीड वर्षानंतर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या जी पक्ष आणि चिन्ह संदर्भात सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. दीड वर्षापूर्वी एकनाथ शिंदेंना पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगाने दिलं, त्या संदर्भात उद्धव ठाकरेंनी एक याचिका दाखल केली होती सुप्रीम कोर्टात. या दाखल केलेल्या याचिकेची सुनावणी दीड वर्षानंतर आता येत्या सोमवारी म्हणजेच चौदा तारखेला होणार आहे. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडून पक्ष आणि चिन्ह पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मिळणार अशी जास्त शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्या संदर्भातच एकनाथ शिंदे यांनी काल गुरुपौर्णिमेच्या दिवशी अमित शाह यांची भेट घेतली व त्या संदर्भात चर्चा केल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांचा अचानक दिल्ली दौरा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी धर्मवीर आनंद दिघे यांचं दर्शन न घेता तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर न जाता ते थेट दिल्लीला गेले व अमित शहांची भेट घेतली. त्यामुळे येणाऱ्या या दोन ते तीन दिवसात शिंदेंना मोठा धक्का बसू शकतो व येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी जर पक्षचिन्ह गेलं तर शिंदेंचा पक्ष अख्खा रिकामा होऊन तो भाजपात दाखल होईल किंवा त्यांचे जे जुने जाणते बडे नेते आहेत ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या पक्षात येतील. त्यामुळे शिंदेंच्या पक्षाचं अस्तित्व तर संपेलच, परंतु त्यांना राजकारणात पुन्हा कोण जवळ करणार नाही अशी चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे येणाऱ्या चौदा तारखेला उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात मोठा दिलासा मिळेल, कारण सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश श्री भूषण गवई यांची जी कार्यपद्धती असेल किंवा संविधानावरील विश्वास असेल आणि आतापर्यंत त्यांचे जे निकाल पाहता ते सत्याच्या बाजूने, संविधानाच्या बाजूने उद्धव ठाकरे यांना पक्षचिन्ह देतील यात काही शंका नाही. त्यामुळे जे काही राजकारण गेल्या अडीच ते तीन वर्षात झालेलं आहे त्याला चाप बसेल आणि शिंदेंचा पक्ष हा जाईल, पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि ठाकरे कुटुंबालाच तो शिवसेना पक्षचिन्ह मिळेल यात काही शंका नाही. त्यामुळे शिवसैनिकांनी गुलाल उधळण्याची तयारी ठेवावी असंच वाटतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पक्ष आणि चिन्ह येणाऱ्या चौदा जुलैला कोणाला मिळावं, उद्धव ठाकरेंना की एकनाथ शिंदेंना? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.